नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 9 एप्रिल 2024 म्हणजेच गुढीपाडवा तसेच नवीन मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तर या शुभ मुहूर्तावर आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी काय बाजारभाव मिळालेले आहे तत्पूर्वी हे आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आजच सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, आज कृषी उत्पन्न बाजार समिती परभणी या ठिकाणी 9 एप्रिल 2024 रोजीचे सुपर क्वालिटी कापूस 7,940 रुपये क्विंटल गेलेला आहे. तसेच शुभ मुहूर्तावर परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7,605 रुपये क्विंटल. तसेच पुढील पावती परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7,925 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे. तसेच पुढील पावती बघा, परभणी या ठिकाणी सुपर क्वालिटी कापूस 7,930 रुपये क्विंटल असा सर्वोच्च दर मिळालेला आहे.